शंभूराजे, तुम्हाला काही सांगायचं आहे. जिजाऊ मासाहेबांचा तो शेवटचा क्षण. गालिच्यावरही जणू आपल्या पावलांचा आवाज होईल म्हणून जपून पावलं टाकीत युवराज शंभूराजे आऊसाहेबांच्या दालनात आले. डोईवरून ओघळलेले केस खांद्यापर्यंत आले होते. अंगात घातलेला पांढरा शुभ्र अंगरखा चुरगळलेला होता. त्यावरून एक शाल कशीबशी लपेटून घेतली होती. रात्रभर डोळ्यांनी आसवांना वाट करून दिली होती हे न सांगताही समजत होतं. 17-18 वर्षांच्या युवराजांच्या चेहऱ्यावरील रया पार निघून गेली होती. थरथरती पावलं टाकीत आपले कापणारे हात एकमेकांवर चोळत युवराज आऊसाहेबांच्या बिछाण्यासमोर येऊन उभे राहिले. तेवढ्यात त्यांच्या मागे युवराज्ञी युवराजांच्या आडोशाला उभ्या राहिल्या. युवराज दोन पावलं पुढे टाकून आऊसाहेबांच्या बिछाण्यावर टेकले. त्यांनी आपला कापणारा हात आऊसाहेबांच्या अंगावरून फिरवला. आऊसाहेबांचा श्वास जोराने चालू होता. अंगातला ज्वर थोडाही कमी झाला नव्हता. त्यांना डोळे उघडायलाही कष्ट पडत होते. आतड्याला आतड्याची ओळख पटली. कष्टपूर्वक आईसाहेबांनी डोळे उघडले. शंभू बाळका, क्षीण आवाज आला. शंभूराजांनी मान हलवली. डोळे पुन्हा डबडबले. आऊसाहेबांची दृष्टी मंद झाली होती. त्यांच्या ते लक्षात आलं नाही. बरे आहात ना? युवराजांचे ओठ आवळले होते. नाकपुड्या थरथरत होत्या. तेवढ्यात कुणी कसं ठाऊक, छोटी युवराज्ञी येसुबाई पुढे झाल्या. अवघ्या 10 वर्षाचं वय. आजवर ज्या हातानं आपलं कोडकौतुक झालं, ज्या मायेच्या नजरेनं आपल्याला सुख दिलं, त्या दृष्टीची ही दशा येसुबाईंना पाहवत नव्हती. आऊसाहेब, असा मोठ्यानं हंबरडा फोडून येसुबाईंनी मासाहेबांच्या छातीवर स्वतःला झोतून दिलं. त्याबरोबर मासाहेबांचे डोळे एकदम उघडले. त्यांचा हात नातसुनेच्या पाठीवरनं फिरत होता. ओठ पुटपुटत होते.
शांत हो सुनबाई. येसू, अगं काय हे? नकळत युवराज्ञी आपला चेहरा मासाहेबांच्या छातीवर घुसळू पाहत होत्या. तेवढी हालचालही आता आऊसाहेबांना सहन होत नव्हती. त्या दुःखानं कळवळत होत्या. येसूबाळ, अगं बेतानं, काय हा वेडेपणा? तसं आपला रडवेला चेहरा वर उचलून मासाहेबांकडे पाहत नाक डोळे पुसीत येसुबाई म्हणाल्या, मासाहेब, मासाहेब, काय हो ही आपली दशा झाली. माहेरी निघालेल्या आम्हाला मध्येच ही बातमी कळली आणि आम्ही तडक परत फिरलो. हे असं कशाला झालं? खोळेपणानं मासाहेबांच्या हातावर, गालावर, कपाळावर आपले लहान हात फिरवीत त्या विचारित होत्या. ह्या हातांना काय झालं? आपला चेहरा असा का दिसतो? हे गाल का सुरकतले आहेत? शंभूराजे मात्र अंग चोरून बसून राहिले होते. आऊसाहेबांच्या देखत त्यांना येसुबाईंशी धड बोलताही येत नव्हतं. कुठून तरी बळ आणून आऊसाहेब आपल्या नातसुनेची समजूत घालत होत्या. बाळ, पुष्कळ पाहायचं ह्या डोळ्यांनी असं ठरवलं होतं, पण प्रभू रामचंद्राच्या मनात असेल तेवढाच तो आम्हाला दाखवेल. तुम्ही याची खंत का करता? मान हलवीत नाही नाही असं म्हणत येसुबाई हुंदके देत उशापाशी बसून होत्या. शंभूराजांकडे पाहून मासाहेब हलकेच पुटपुटल्या, शंभूराजे. काय आऊसाहेब? ऐकू येण्यासाठी युवराज खाली वाकले. शंभूराजे, तुम्हाला एक सांगायचं आहे. आऊसाहेब, यातून बरं झाल्यानंतर सांगावं, आता कष्ट घेऊ नयेत. मासाहेबांचं आजारपणानं कृश झालेलं मस्तक उशीवर नकारार्थी हललं. नाही नाही, आत्ताच सांगू द्या. आज्ञा करावी आऊसाहेब. शंभूबाळ, एक सांगायचं आहे. आम्ही ऐकतो आहे. बाळ संभाजी, शंभूबाळ. आणि एकाएकी आऊसाहेबांच्या डोळ्यात एक वेगळी चमक आली. माझा शंभू आहे का रे? होय आऊसाहेब, मीच आहे. अरे पण तिकडे त्या कनकगिरीच्या वेढ्यात. अर्धवट शब्द ऐकून युवराज दचकले. त्यांचं मस्तक मागे सरलं. त्यांनी रोखून आपल्या आजीच्या डोळ्यात पाहिलं.
त्यांना जाणीव झाली, आजीची स्मृती भरभर हरवत तर चालली नाही ना? त्यांच्या डोळ्यासमोर त्यांना नातवाचा चेहरा दिसतो आहे का आपल्या ज्येष्ठ चिरंजीवाचा चेहरा दिसतो आहे, ते युवराज यांना कळेना. संभ्रमाच्या शब्दात ते कसेबसे उद्गारले, मासाहेब, आऊसाहेब, मी आपला शंभू बाळ आहे. मला ओळखलं ना? ओळखलं रे, म्हणून तर सांगायचं आहे. मग नको ती कनकगिरीची आठवण, कशाला उगाच? कनकगिरी आमच्या ओठातून बाहेर पडलं का? शंभू बाळा जवळ ये, आता मोठ्यानं बोलवत नाही, त्रास होतो. शंभूराजे आणखी पुढे झुकले. शंभू बाळ, एक सांगायचं आहे. ऐकतो आहोत आऊसाहेब. एक सांगायचं आहे, एक सांगायचं आहे. ओठ पुटपुटत राहिले. काय सांगायचं होतं त्या ओठातून बाहेर पडतच नव्हतं आणि ऐकण्यासाठी तर कानात प्राण गोळे झाले होते. कितीतरी वेळ निघून गेला. ओठ आता शब्द उच्चारतील, मग शब्द उच्चारतील म्हणून शंभूराजे मासाहेबांच्या ओठाजवळ कान देऊन डोळे मिटून स्तब्ध ओनवे झाले होते. येसुबाई डोळे मिटून हुंदके देत होत्या. कालचक्र चालू होतं. एकदम दोन गंभीर शब्द ऐकू आले. बाळाजी पंत चिटणीस शंभूराजांच्या खांद्यावर हलकेच थोपटीत म्हणाले, युवराज, खुद्द महाराजांचं आऊसाहेबांच्या दर्शनाला इकडे येत आहेत. मध्यरात्र जवळ आली तशी बाळाजी आवजी चिटणीस भरभर चालत सदरेवर महाराजांच्या जवळ आले. बाळाजी पंतांची चर्या कमालीची आक्रसली होती. ओठ विलग झाले होते. घारे डोळे पाण्यानं भरून आले होते. महाराजांच्या जवळ येऊन त्यांच्या कानात ते पुटपुटले. त्यासरशी एक दीर्घ निश्वास टाकून महाराज म्हणाले, जशी शंभू महादेवाची इच्छा, आम्ही दर्शनाला येतो. महाराज उठून उभे राहिले. चेहऱ्यावरचं स्मितहास्य कुठल्या कुठे लुप्त झालेलं होतं. एकाएकी डोळे गंभीर झाले. हातांच्या मुठी आवळल्या गेल्या. चिटणीसांच्या पाठोपाठ ते राजमातेच्या दालनात आले. राजमातेच्या पलंगाच्या दोन्ही बाजूंना रुपयांच्या उंच समया मंदपणे जळत होत्या.
बिछाण्याच्या जवळपास कोणी सेवक दिसत नव्हते. सारे भिंतीच्या कडेला बसून खाली माना घालून मुसमुसत होते. महाराज दालनापाशी आले. दरवाजात उभे राहिले. त्यांनी आत बिछाण्याकडे दृष्टी टाकली. शेजारी चिटणीस उभे होते. त्यांचा हात महाराजांनी आपल्या हातात घेतला. चिटणीसांना थरथर जाणवली. मग महाराज बिछाण्याच्या पायथ्याजवळ येऊन उभे राहिले. काही वेळ पुत्र मातेच्या चर्येकडे टक लावून पाहत होते. शांत डोळे मिटले होते. थरथरणारे ओठ स्तब्ध झाले होते. कापणारा हात मलूल होऊन बिछाण्यावर पडलेला होता. मागच्या बाजूला मुसमुसणारा माहेरचा वृद्ध सेवक गोमाजी नाईक उभा होता. रडवलेल्या स्वरात अडखडत तो म्हणाला, आज दुपारपासूनच पायाकडून आईसाहेबांचं अंग जड व्हायला लागलं होतं. शेवटपर्यंत ओठ जप करीत होते आणि एकाएकी हे असं. 45 वर्षांची सोबत संपल्याचं महाराजांच्या ध्यानात आलं. बाळाजी पंतांचा हातात घेतलेला हात महाराजांनी सोडला. अजूनही ते आऊसाहेबांची चर्या निरखीतच होते. ज्या तहानेला शेवट नाही, तृप्ती नाही, अशी ती तहान होती. कधी भावनेवर विचारांची मात होत होती, तर कधी विचारांवर भावनेची होत होती. महाराज पुढे वाकले. त्यांनी मस्तक खाली केलं. शालीतून वर आलेली क्षीण पावलं दिसत होती. महाराजांनी आणखी खाली वाकून आपल्या हातांनी त्या पावलांना स्पर्श केला. ओंजळीत ती पावलं घेतली. मग आपलं मस्तक त्या पावलांवर टेकवलं. त्यासरशी डोईवरचा सारा केशसंभार पावलांच्या भोवती पडला. काही क्षण महाराज त्याच स्थितीत होते. मग त्यांनी मान वर केली. हात पावलांवरून उचलले आणि बाजूला जाऊन मातोश्रीच्या कपाळाला स्पर्श केला. तोच हात आपल्या कपाळाला लावला. दोन पावलं मागे सरून ते पुन्हा उभे राहिले. शंभू महादेवाच्या मनात आज आपला अवतार संपवावा असं होतं. त्याचप्रमाणे झालं. आम्हाला त्यांची आज्ञा मान्य आहे, असे बोलत महाराजांनी पाठ वळवली आणि दालनाच्या बाहेर जाण्यासाठी त्यांनी पावलं टाकली.
दालनाच्या दरवाजात महाराज थबकले, मागे फिरले. थरथरणाऱ्या समयांच्या उजेडात त्या छायाप्रकाशाचा खेळ करणारा आपल्या मातोश्रीचा चेहरा त्यांनी दुरूनच 2-3 क्षण तिथं उभा राहून पुन्हा पुन्हा न्याहाळला आणि मग अखेरची पाठ फिरवली. एवढा वेळ दुःखाचा वेग दाबून ठेवलेले सेवक, दासी, राणीवशात थांबलेल्या राजस्त्रिया, प्रधानांचे कुटुंब, कबिले यांच्यातून एकच कल्लोळ सुरू झाला. दुःखाचा एक टाहो कुंद वातावरणाला जणू भेदून वर निघून गेला. प्रथम पाचाडचा कोट, नंतर पाचाडचे गाव, रायगडाखालची वाडी, सारा परिसर शोकात बुडून गेला. यदुवंशाची भोसल्यांच्या कुळात आलेली कन्या शेवटचा निरोप घेऊन गेली. जिजाऊ माऊली, साऱ्यांची सावली, एकाएकी अंतर्धान पावली. जगदंब जगदंब जगदंब.